सांगली शहराला हादरवणारी धक्कादायक घटना. एका मद्यधुंद चालकाच्या बेदरकारपणामुळे मध्यरात्री संपूर्ण शहरात थरार पसरला आहे. सांगली शहरातील गणपती पेठ ते टिळक चौक या मार्गावर रविवारी रात्री एका मद्यधुंद इनोव्हा चालकानं भरधाव वेगात गाडी चालवत रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना आणि अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या भीषण हिट अँड रन प्रकरणात 4 वाहतूक पोलिसांसह तब्बल 16 जण जखमी झाले आहेत. या अपघातात 14 ते 15 नागरिक गंभीर जखमी झाले असून त्यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे कर्तव्य बजावत असलेल्या 4 वाहतूक पोलीसही या अपघातात जखमी झाले आहेत. या घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी मद्यधुंद चालकाला चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. चालक हा इतर जिल्ह्यातील असल्याची माहिती आहे. मारहाणीत तोही जखमी झाला आहे. या घटनेची गंभीर दखल घेत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सकाळी सांगलीच्या शासकीय रुग्णालयात थेट भेट देऊन जखमी रुग्णांची चौकशी केली. सध्या जखमींवर उपचार सुरू असून यापैकी 8 जणांना उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आला आहे, तर 8 जणांवर अद्याप उपचार सुरू आहेत. या अपघातात एका महिलेच्या पाठीच्या कण्याला फ्रॅक्चर झाले असून तिची प्रकृती गंभीर आहे. गरज भासल्यास बाहेरून तज्ज्ञ डॉक्टर बोलावून शस्त्रक्रिया करण्याचे आदेश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. यासोबतच या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नागरिकांनी आपल्या हक्कासोबत कर्तव्याचीही जाणीव ठेवावी असे आवाहनही चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. सांगलीत घडलेल्या या भीषण घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मद्यधुंद वाहन चालकाविरोधात कठोर कारवाईची मागणी जोर धरत आहे.